नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत होते अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट शासनाकडून आलेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणाची प्रोसेस आता सुरू होणार आहे आणि त्याचा मार्गसुद्धा सुकर झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भातलाच एक नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर शासनाकडून आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा जी आर नेमका काय आहे, सातवा हप्ता कधी जमा होणार, कसा जमा होणार याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. आता या जी आरची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया आणि शासन निर्णय सविस्तर पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेस शासनाने मान्यता दिलेली आहे. आता आत्तापर्यंत नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि आता या योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झालेला आहे. कृषी आयुक्तालयाने पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचा एफ टी ओ डेटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती शासनाला केलेली आहे. त्यास अनुसरून शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि हीच बाब लक्षात घेऊन शासनाने हा शासन निर्णय काढलेला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस लाभपात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. म्हणजेच आता जो निधी लागणार आहे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तो निधी आता वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच मार्ग सुकर झालेला आहे व लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये असेल की कोणकोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, सातव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर इथे सांगितल्याप्रमाणे विसाव्या हप्त्याला डोळ्यासमोर ठेवून तो डो डेटा राज्य सरकारने घेतलेला आहे. म्हणजेच पी एम किसान योजनेअंतर्गत विसावा हप्ता ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना नमो सन शेतकरी सन महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती व हा जी आर होता. हा जी आर व ही नवीन अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.